9 मार्च 1923 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दामोदर हॉल परळ येथे एक बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक सामाजिक संघटन उभं केलं पाहिजे असं मत लोकांच्या समोर मांडलेलं होतं आणि याचाच परिणाम म्हणून 20 जुलै 1924ला बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही संघटना स्थापन करण्याच्या पाठीमागची महत्त्वाची गोष्ट म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या देशातल्या शोषित, वंचित, अस्पृश्य असलेल्या समुदायाला, बहिष्कृत असलेल्या समुदायाला सामाजिक स्वातंत्र्य मिळवून देणं होतं. खरं तर भारतामध्ये स्वातंत्र्याच्या दोन लढाया लढल्या गेल्या. एक म्हणजे सामाजिक स्वातंत्र्याची लढाई होती, ज्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करत होते, आणि दुसरी म्हणजे राजकीय स्वातंत्र्याची लढाई, ज्याचं नेतृत्व काँग्रेसकडे होतं, अर्थातच गांधीजी याचं नेतृत्व करत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आणि महात्मा गांधींचा प्रवेश भारताच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रामध्ये एकाच वेळी झालेला आहे. 1920ला महात्मा गांधींच्या हातामध्ये काँग्रेसची चळवळ येते आणि याच 1920मध्ये डॉक्टर babasaheb ambedkar परदेशामधून शिकून भारतामध्ये येतात आणि याच 1920मध्ये मूकनायक नावाचं एक वृत्तपत्र डॉक्टर babasaheb ambedkar सुरू करतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक स्वातंत्र्य हवं होतं, तर गांधीजींना राजकीय स्वातंत्र्य हवं होतं. त्याची दोन महत्त्वाची कारणं आहेत. एक म्हणजे डॉक्टर babasaheb ambedkar लहान असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्यतेच्या प्रचंड झळा बसलेल्या होत्या. आपल्याला माहिती आहे की कोरेगावला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वडील नोकरीला होते आणि babasaheb ambedkar त्यांच्या वडिलांना भेटायला या गावाला गेलेले होते. जात असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बैलगाडीतून प्रवास करण्याचा योग आला आणि बैलगाडीतून प्रवास करत असताना डॉक्टर babasaheb ambedkar हे अस्पृश्य आहेत, महार जातीचे आहेत हे समजल्यानंतर त्यांना त्या गाडीतून खाली उतरवलं गेलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना याच्या वेदना झाल्या की अस्पृश्यता हा किती भयानक आणि वाईट प्रकार आहे, याच्यामधून आपण मुक्त झालं पाहिजे आणि आपल्या समाजाला देखील मुक्त केलं पाहिजे. ही चीड डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मनामध्ये तेव्हापासून होती आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना इथल्या सामाजिक गुलामीत असलेल्या समुदायाला बाहेर काढायचा प्रश्न त्यांच्या मनामध्ये होता. दुसरीकडे महात्मा गांधींसोबतच 1893मध्ये दक्षिण आफ्रिकेमध्ये एक प्रसंग घडलेला होता. त्यांना काळा समजून गोऱ्यांच्या डब्यामधून त्यांना ढकलून दिलेलं होतं, खाली उतरवलेलं होतं. महात्मा गांधीजींच्या मनामध्ये हा द्वेष होता की ही राजकीय जी काही व्यवस्था आहे, ही व्यवस्था किती भयानक आहे, ती आपल्याला माणूस म्हणून जगू देत नाही. गांधीजींना राजकीय स्वातंत्र्याचं अपेक्षित होतं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सामाजिक स्वातंत्र्य अपेक्षित होतं. याचं कारण या दोघांच्या या दोन घटनांमध्ये आहे. एका बाजूला महात्मा गांधीजींना काळा समजून राजकीय जे काही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं नाकारलेलं होतं, तर दुसरीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अस्पृश्य आहे, महार आहे म्हणून इथल्या सामाजिक व्यवस्थेनं नाकारलं होतं.
आणि म्हणून ज्यांना राजकीय व्यवस्थेनं नाकारलं त्यांना राजकीय स्वातंत्र्य हवं होतं, तर ज्यांना सामाजिक व्यवस्थेनं नाकारलं त्यांना सामाजिक स्वातंत्र्य हवं होतं. आणि म्हणून स्वातंत्र्याच्या या दोन लढाया या देशामध्ये 1920ला खऱ्या अर्थानं सुरू झाल्या. त्याच्यापूर्वीही सामाजिक स्वातंत्र्याचा प्रयत्न केला गेला होता, परंतु काँग्रेसच्या चळवळीनं तो प्रयत्न पूर्णपणे हाणून पाडलेला होता. याचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ॲनिलेशन ऑफ कास्ट या भाषणामध्ये WC Banerjee यांचं उदाहरण देऊन केलेला आहे. तो एकदा नक्की वाचला पाहिजे की सामाजिक स्वातंत्र्याची लढाई कशा पद्धतीनं पराभूत झाली होती आणि राजकीय स्वातंत्र्याच्या लढाईला कशा पद्धतीनं पुढं आणलं गेलेलं होतं. याचं पूर्ण विश्लेषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ॲनिलेशन ऑफ कास्टमध्ये केलेलं आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एक माहीत होतं की 1898ला WC Banerjee यांनी जे काही भाषण केलेलं होतं सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईच्या बाबतीमध्ये, ते भाषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतायत की सामाजिक स्वातंत्र्याच्या लढाईच्या अंत्यविधीचं ते भाषण होतं आणि तेव्हापासून सामाजिक स्वातंत्र्याची लढाई लढण्यासाठी कोणीही प्रतिनिधी पुढे आलेला नव्हता. हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना खटकत होतं आणि म्हणून त्यांनी 1920 पासून सामाजिक स्वातंत्र्याची लढाई आपल्या हातामध्ये घेतली होती. परंतु ही लढाई लढत असताना केवळ एक वृत्तपत्र घेऊन चालणार नव्हतं, तर ही लढाई एका मजबूत संघटनेच्या माध्यमातून चालवणं अपेक्षित होतं. आणि म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 9 मार्च 1924ला दामोदर हॉल परळ येथे एक बैठक बोलवली आणि या बैठकीमध्ये एक मजबूत संघटना असणं गरजेचं आहे असं तिथल्या लोकांना सांगितलं. आणि याचाच परिणाम म्हणून 20 जुलै 1924ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. हा काळ तसा भयानक होता. वेगवेगळ्या संघटना इथं उभ्या राहत होत्या. एका बाजूला काँग्रेसची चळवळ महात्मा गांधीजींच्या हातामध्ये होती, 1920चाच तो काळ होता. त्याच्यानंतर 1924-25च्या दरम्यान इथं कम्युनिस्ट चळवळी अर्थातच डाव्या चळवळी देखील भारताच्या राजकीय संग्रामामध्ये उतरलेल्या होत्या. याच कालखंडामध्ये 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना देखील झालेली होती. हा जर एकूणच काळ आपण बघितला तर हा काळ एकीकडे काँग्रेसच्या चळवळीचा आहे, दुसरीकडे हिंदुत्ववादी चळवळीचा आहे, तिसरीकडे डाव्या चळवळीचा आहे, तर चौथ्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ ही अस्पृश्यांच्या बाजूची आहे. हा काळ प्रचंड संघटनात्मक बांधणीचा होता आणि याच काळामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारिणी सभेची स्थापना केली. या सभेची स्थापना करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेगवेगळे ध्येय त्यांच्यासमोर ठेवलेले होते आणि त्याचाच पाठपुरावा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास 1950पर्यंत अर्थातच भारताचं संविधान तयार होईपर्यंत केलेला होता. या संघटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जी सुरुवातीला साथ लाभली त्या लोकांची नावं जर आपण बघितली तर ती आपल्या लक्षात येतील की बहिष्कृत वर्गामध्ये देखील कोणकोणत्या जाती जमातीचे लोक होते. या संघटनेमध्ये Chimanlal Harilal Setalvad, Meher Nissim, JP, Rustomji Jinwala, GK Nariman, doctor RP Paranjape, doctor VP Chavan, BG Kher, SN Shivtarkar आणि NT Jadhav अशा वेगवेगळ्या जातसमूहाचे लोक या बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये सहभागी झालेले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही जी चळवळ आहे या चळवळीला एक वैचारिक अधिष्ठान मिळवून दिलं आणि ही चळवळ आज जरी आपण बघितलं तर या चळवळीचे जरी विविध शकलं उडाली असली तरी वेगवेगळ्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ आजही चालूच असते. वेगवेगळ्या नेतृत्वाच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही चळवळ पुढे घेऊन जाण्याचा प्रत्येकाचा प्रयत्न असतोच, परंतु याचं जे मूळ आहे ते मूळ बहिष्कृत हितकारिणी सभेमध्ये दडलेलं आहे. बहिष्कृत हितकारिणी सभेने भारतातल्या लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा संदेश दिला आणि हेच बोधचिन्ह घेऊन किंवा ब्रीदवाक्य घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपली लढाई संपूर्ण लढलेली आहे. या संघटनेला आज जवळपास 100 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यानिमित्ताने या संघटनेचा हा एक छोटासा आढावा आपल्यासमोर ठेवलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेच्या बाबतीमध्ये आपल्याला नेमकं काय वाटतं हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. वर्षभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बहिष्कृत हितकारिणी सभेनं जे काही काम केलेलं आहे किंवा जे काही काम त्यांना करायचं होतं त्याच पावलावरती आपणही एक पाऊल टाकण्याचा प्रयत्न करूया. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.